मार्केटमध्ये हिरव्या चाऱ्याचे खूप सारे व्हिडिओ बघितले, पण आज मी तुम्हाला या ठिकाणी सुका चारा जो गोट फार्ममध्ये वापरला जातो त्याचे संपूर्ण 40 या ठिकाणी बकरं आहेत की ज्यांना या ठिकाणी सातत्याने 7 ते 8 महिन्यापासून पूर्णपणे सुका चारा देत. मका झालाय, दुसऱ्यांदा चनाचुनी झाली, तिसरी जव झाली, आता तिसरं कोणतं खाद्य सर?
आपला हा गोला जिरा आहे.
गोला जिरा. मित्रांनो, गोला जिरा पहिल्यांदा बघतो मी, गोट फार्मिंग मध्ये वापरला जाणारा गोला जिरा. मित्रांनो, आपण आज आहोत मुंबई भागामध्ये. आपण गोट फार्मिंग या विषयावर आज चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे या गोट फार्मवरती बकरं पालन केलं जातं आणि बकरं पालन करत असताना हिरव्या चाराचा कुठेही वापर केला जात नाहीये. वापर शेतातलं किंवा स्वतःच्या हिरवा चारा त्या ठिकाणी दिला जात नाहीये, पूर्णपणे विकत घेऊन त्या ठिकाणी गोट फार्मचं नियोजन केलं जातं. तर आपण त्या गोट फार्मला व्हिजिट घेताना साहेब आहेत सोबत, त्यांची ओळख करून घेऊ. साहेब, ओळख करून द्या ना.
नमस्कार, मी योगेश हाडस. आपला फार्म भिवंडी तालुक्यात पडघ्यापासून 4 किलोमीटर अंतरावर वाफाळे गावाजवळ आहे.
तर हा जो गोट फार्म आहे, ते या गोट फार्मची लांबी रुंदी कशी आहे सर?
आपली शेडची लांबी आहे ती 48 फूट आहे आणि रुंदी आहे ती 20 फूट आहे.
ओके. पूर्व पश्चिम आहे का दक्षिण उत्तर आहे?
आपली पूर्व पश्चिम.
पूर्व पश्चिम आहे.
हो, पूर्व पश्चिम.
आता एवढ्यात साधारणतः किती बकरं आहे सर आपले?
आपल्या आता ज्या गोट फार्ममध्ये आपल्या 41 बकरा आता सध्याच्या कंडिशनला या फार्ममध्ये आपले बकरा आहेत.
ओके, हे आणले तेव्हा किती मोठे होते का एवढेच होते सर?
नाही, ज्यावेळेस आणलेले ते आपण 25च्या 30 किलोच्या आसपास म्हणजे यांचं वजन होतं.
बर, आणि आता याच्यातले म्हणजे आणून किती दिवस झाले याला?
आणून आपल्याला कमसे कम 3 ते 3.5 महिने झालेत अजून.
ओके, याच्यात तर बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी वेगवेगळ्या आहे का?
हो, याच्यात आपल्याकडे 4 प्रकारच्या व्हरायटी आहेत.
कशा कशा सर?
आपला गुलाबी सोजत आहे.
सोजत, हे सोजत आहे का? Okay okay okay.
हा गुलाबी कानामध्ये आपला सोजत प्रकारचा म्हणजे आपला बकरा आहे.
ओके, आणला तेव्हा छोटा होता का?
हो, आणला त्यावेळेस आपला कमसे कम 25 किलोच्या आसपास असेल.
25 किलो.
हो.
ओके, आता हा किती दिवसांनी जाणार?
अजून आपल्याकडे 4 महिने यांचे बाकी आहेत.
ओके, अजून दुसरी कोणती व्हरायटी सर आपल्याकडे?
आपल्याकडे आहे गुजरी आहे अजून एक.
काय म्हणता त्याला?
गुजरी. गुजरी.
गुजरीची ओळख कशी होती सर आपली?
गुजरीची ओळख याची जी कमान असते ना, ही एकदम अशी खाली, याची जी कमान आहे ही खाली असते आणि हा पूर्ण असा वरती आलेला याचा असतो, मागचा भाग वरती आलेला असतो.
हा, ओके. आणि त्या ज्याला इकडं मानेला काय सर?
मानेला आपले हे ते निप्पल्स राहतात, ते ऑलरेडी ते प्रत्येक बकराला राहतात ते.
ओके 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 ओके, अजून दुसरी कोणती व्हरायटी?
आपली कोटामध्ये आहे.
कोटा.
हो, हा कोटा, याचे शिंग असे थोडेसे पिळलेले असतात.
ओके, पिळेदार असतात. ओके, आणि हे गुजरी झाली, कोटा झाला, अजून पहिला
सोजत झाला आपला. आणि हा एक आपला मालवा.
मालवा. ओके
याचे शिंग छोटे असतात आणि याचे केस जे असतात एकदम केस लांब राहतात.
ओके okay okay okay. मार्केटमध्ये जास्त चालणारी व्हरायटी कोणती हो?
मार्केटमध्ये आपला सोजत, गुलाबी सोजत.
गुलाबी सोजत. कुठं आहे तो?
हो, आपला गुलाबी सोजत हा.
ओके. किती बकरं आहे साधारणतः आपल्या इथं सर?
आपल्याकडं आता सध्याच्या कंडिशनला 41 बकरे आहेत.
41 बकरं आहे का?
हो.
ओके. हे सगळे एक लॉटमध्ये आणले होते का कसे आणले होते सर?
नाही, एकाच लॉटमध्ये सगळे आणले, छोटा आणि मोठा दोन्ही प्रकारचे होते याच्यामध्ये.
ओके. आणि कुठून आणले होते सर हे?
आपण राजस्थान पालीवरून आणलेले.
ओके. आणायला स्वतः जावं लागतं तिकडं?
हो, स्वतः जावं लागतं. आपण कसं आहे, आपला बकरा आपल्याला म्हणजे पाहिजे तसा बकरा आपल्याला जर आणायचा असला तर आपल्याला स्वतः जावं लागतं.
हां. ओके, राजस्थानवरून आणले, बरोबर.
हो,
किती किलोचे असतील ज्यावेळेस आणले त्यावेळेस?
ज्यावेळेस आणले त्यावेळेस 25 ते 30च्या मध्येच असतील.
ओके. आणि आपण ज्यावेळेस विकणार आहे तर त्याची साईज काय असेल?
साईज आपली 70 प्लस तर जायलाच पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला प्रॉफिट आपल्याला भरपूर भेटणार आहे 70 प्लस गेल्यावर.
याची साईज काय म्हणजे किती किलो असेल आणला त्यावेळेस?
आणला त्यावेळेस आपण 25 ते 30च्या मध्येच जवळ.
25 किलोचा बोकडा आणायचा आहे आणि आपल्याला 70 60च्या पुढे 70 किलोच्या आसपास विकायचा आहे.
हो,
एवढ या काळ याला किती काळ लागतो सर?
याला कमसे कम आपण 7-8 महिन्यात आपण 70 किलोपर्यंत आपण जेवढी काळजी घेतली त्याच्यानुसार आपण 70 किलो पास करू शकतो.
आणि त्याला त्यावेळेसही हाच रेट मिळतो का मग?
रेट आपला मार्केटनुसार असतो, पण आपल्या माझ्या म्हणण्यानुसार तर ईदच्या वेळेस आपला रेट जो असतो 550 ते 600 पर्यंत रेट राहतो किलोला.
हां. Okay okay okay. आता याचं खाद्याचं नियोजन कसं आहे?
आपल्या खाद्याचं नियोजन यांच्यासाठी म्हणजे दिवसातून 4 वेळा आपण करतोय. सकाळी आपण 8 वाजता उठल्यावर सगळं आपण झाडू बिडू एकदम सेड क्लीन करून त्याच्यानंतर आपण याला आपण चणाचुणी टाकतोय.
ओके. हां.
प्रत्येकी बकराला कमसे कम 1 किलो तरी चणाचुणी सकाळी खाली पाहिजे त्यांनी.
बर. सकाळी चण्याचा खुराक झाला, नंतर?
हो. त्याच्यानंतर आपण 11 वाजता त्यांना पाणी पिण्यासाठी आपण ट्रेमध्ये टाकतोय.
बर.
पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर त्याच्यासाठी आपण गवार कुटी ही दिवसभर आपण 11 ते 3च्या टायमिंगमध्ये त्यांना गवार कुटी एक टाइम टाकतोय.
ओके ओके. आणि म्हणजे हा किती वाजता टाकायचा दुसरं खाद्य खाना?
दुसरं खाद्य आपण 11 वाजता टाकतोय.
ओके. आणि त्यानंतर?
त्याच्यानंतर आपण 4 वाजता आपण परत आपण शेड परत झाडू वगैरे मागून सगळं पूर्ण क्लीन करून पाणी पाजतोय परत दुसऱ्या टायमाचं.
ओके
त्याच्यानंतर आपण जे 4 वाजता तिसरं खाद्य टाकतोय ते गहू आणि गोला जिरा मिक्स करून प्रत्येकी बकराला 1 किलो आपण खाद्य टाकतोय.
ओके ओके. रात्रीचं नियोजन कसं असतं फॉर्मचं सर?
रात्री आपण 8 वाजता हे जे साईडचे पडदे आहेत ते आपण वातावरणानुसार खाली घेतोय.
ओके ओके.
त्याच्यानंतर आपली जी गवार कुटी वेस्टेज राहते त्याच्यासाठी मच्छर वगैरे कुठल्याही म्हणजे असा किडा येऊ नये त्याच्यासाठी आपण त्याचा दूर करतो.
हां. ओके. याला आजार वगैरे होतात का सर?
हो सर, आजार याला आहेत ना. जर खालीचे आपले जर याचा जो खालीचं नियोजन आहे याच्यात जर समजा घाण जास्त असली किंवा आपण झाडू रेग्युलर मारला नाही, ओला असला तर याला खत होण्याची जास्त शक्यता असते.
ओके ओके Okay okay okay. याला लस वगैरे देतो का आपण काही?
लस आपल्याला याच्यात प्रत्येकी महिन्यातून किंवा 1.5 महिन्यातून आपण PPRचे इंजेक्शन दिले पाहिजे.
PPRचं. अजून काही काळजी घेतली पाहिजे?
याच्यात काळजी म्हणजे मेन आपला तोच खालीची जी गादी याची आहे ती आपण ओली म्हणजे ओली थोडी पण नसली पाहिजे, पूर्ण सुकलेला शेड असावा.
ओके. ही ओके.
याला अजून काही म्हणजे असं महिन्यातून काही असेल का?
महिन्यातून आपण याची जी खूर आपण हे बकराची जी ही खूर राहते ते याला आपण कसं बंदिस्त शेडमध्ये आहे त्याच्यामुळे याची खूर लवकर वाढते, त्याच्यामुळे महिन्यातून आपण ही खूर त्याची कट करावी लागते.
ओके,
म्हणजे त्याच्यामुळं बकराला त्रास होत नाही, खाण्यासाठी किंवा फिरण्यासाठी काही त्रास होत नाही.
तुम्ही यांना बाहेर सोडतच नाही का?
नाही, आपला बंदिस्त एकदम पूर्ण बंदिस्त आहे.
ओके, बंदिस्त म्हणजे बाहेर काढायचंच नाही.
हो, नाही बाहेर आपण काढतच ना, पूर्ण बंदिस्त आहे आपलं.
ओके, आता मला जे तुम्ही जे खाद्य म्हटलं ना सर, हे खाद्याचं थोडक्यात दाखवा ना आम्हाला काय असतं.
हो हो हो.
गोट फार्ममध्ये ज्यावेळेस आपण नियोजन करत असतो गोट फार्मिंगचं, त्यावेळेस चाऱ्याचं खूप नियोजन करणं आपल्याला गरजेचं असतं आणि चारा हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय गोट फार्मिंगमध्ये आहे. गोट फार्मिंगमध्ये ज्यावेळेस आपण उतरायचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपण मार्केटमध्ये हिरव्या चाऱ्याचे खूप सारे व्हिडिओ बघितले, पण आज मी तुम्हाला या ठिकाणी सुका चारा जो गोट फार्ममध्ये वापरला जातो त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी साहेबांच्या समोर किंवा तेच आपल्याला या ठिकाणी देणार आहे. गोट फार्मिंगमध्ये ज्यावेळेस तुमच्याकडे ओल्या चाऱ्याची कुठलीही उपलब्धता नसते त्यावेळेस तुम्ही तुमच्या गोट फार्मचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीने सुक्या चाऱ्यावरही करू शकता. याचं अत्यंत उत्तम उदाहरण पाठीमागे आहे. 45 या ठिकाणी बकरं आहेत की ज्यांना या ठिकाणी सातत्याने 7 ते 8 महिन्यापासून पूर्णपणे सुका चारा देत आहेत, ओला चारा कुठेही देत नाहीये. आणि त्याचा रिझल्ट जर आपण बकरं जर बघितले तर त्यांच्या तब्येतीवरून किंवा त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्या ठिकाणी जाणवतो की बाबा रे आपण सुक्या चाऱ्यावरही या ठिकाणी आपलं गोट फार्मचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करू शकतो. तर हे माझ्यासमोर आहे ते गोट फार्ममध्ये वापरले जाणारे सुके चारे, त्याच्यापैकी एक एक करून आपल्याला हे या ठिकाणी सांगणार आहेत. सर, हा काय आहे?
हा आपला मक्का आहे.
हा साधा मार्केटमध्ये मिळणारा मका आहे ना?
हो हो, मार्केटमध्ये आपला
ओके, हा याचं कसं देता सर? दळून देतो का आपण डायरेक्ट?
नाही सर, आपला हा रेग्युलर आपण जसा आहे ना दाण्यासकट आपण तसाच देऊ शकतो, तसं काही नाही. बकरं ते आरामशीर खाऊ शकता ते.
हे डायरेक्ट बकरांना आपण जसं खुराक देतो त्यामध्ये आपण तो टाकायचा आहे.
हो हो, त्याच्यासाठी हो.
ओके, मार्केटमध्ये मकाचा जो रेट आहे मित्रांनो, आता जो साधारणतः 15 रुपयापासून तर 25 रुपयापर्यंत असतो, तर तो रेट ज्यावेळेस मका थोडी स्वस्त असणार आहे त्यावेळेस आपल्याला ती घेऊन आपल्या गोट फार्मसाठी ते नियोजन करायचं आहे. आणि या मक्याने जे आपले बकरं आहे ते अत्यंत चांगले त्या ठिकाणी बनत असतात. दुसरा चारा कोणता आहे सर आपला?
सर आपली चणाचुणी आहे दुसरी.
ओके, चणाचुनी म्हणजे काय असतं सर?
चणाचुणी सर, आपण जे चणा ज्यावेळेस आपण मिलमध्ये आपण सगळा क्लीन करतोय त्याच्यातून जो वरचा छिलका राहतो चण्याचा, त्याच्यात जी पावडर पण त्याची राहते ना, त्याच्यापासून हा गोल आपला सॉरी आपला चणाचुणी ही आपली जी मिलमधून जी वेस्टेज त्यांचा म्हणजे वेस्टेज माल सांगतो.
बर, ओके, हां, हा चणाचुनी म्हणजे हरभऱ्याचं जे काही डाळ बनते तर त्यावेळेस जो वेस्टेज निघतं तिथे त्याला चणाचुनी म्हणून आपण गोट फार्मिंगमध्ये वापरू शकतो.
हो हो, तो आपण बघ.
हे मार्केटमध्ये काय रेट मिळतो सर?
हो हो सर, मार्केटचा आपला याचा 20 ते 25 रुपयांपर्यंत रेट आहे, पण मग तो मार्केटनुसार कमी जास्त होत राहतो.
ओके, बरं, आपल्याला हे आपण तुम्ही इथून आणतात की बाहेरून बोलवतात?
नाही, आपण आपल्याला चणाचुणी आपल्या इकडे भेटू शकते. आपण कसं भिवंडी, ठाणा या आपण मोठ्या शहरामध्ये जाऊन आपल्याला तिथून अवेलेबल होऊ शकतो.
डाळ मिल जिथं आहे तिथून तुम्ही चनाचुनी घेऊ शकता.
हो हो सर, हे आहे आता जव आहे.
हे पुढं काय सर? जव.
हे आपल्याकडे जास्त समजा जास्त आपल्याकडे होत नाही, हे राजस्थानवरून अवेलेबल होत आहे. पण जर समजा आपल्याला मार्केटमध्ये समजा आपल्याला पाहिजे असलं तर मार्केटमध्ये आपलं सप्लायर जे राहतात ते आपल्याला घरपोच करून देत आहे.
ओके, हे जव पण देतात का पक्ष्यांना, या आपल्या बकरांना?
हो, बकरांना आपण जव पण देतो.
याचं म्हणजे बकर खातात का याला?
हो, बकरं खाता आवडीने खाताय ना. हो
ओके, आणि मग हे खाल्ल्यानंतर बकरांची तब्येत वगैरे किंवा आरोग्यावर काही परिणाम?
हो, याचे आरोग्यावर म्हणजे हे आपण जे जव देतो याच्यापासून त्यांना प्रोटीन भेटतंय ना, गव्हासारखं सेम आहे हे. पण जी ही व्हरायटी आहे ती राजस्थानमध्ये होते.
ओके, राजस्थानमधून आपण हे घेतलेलं आहे.
हो,
ओके, पहिल्या मित्रांनो पहिल्यांदा मका झालाय, दुसऱ्यांदा काय आहे चुनी, ही चना चुनी झाली, तिसरी जव झाली.
चला चला.
आता तिसरं कोणतं खाद्य सर?
सर, आपला हा गोला जिरा आहे.
गोला जिरा. मित्रांनो गोला जिरा पहिल्यांदा बघतो मी, गोट फार्मिंग मध्ये वापरला जाणारा गोला जिरा. याच्या बाबत सांगा ना सर, काय नेमकी काय असेल?
सर, हा गोला जिरा आहे ना, याच्याने आपल्या जे बकऱ्याच्या मध्ये समजा पोटामध्ये समजा काही जर समजा प्रॉब्लेम होत असेल तर मग आपण जर हा प्रमाणात जर दिला तर याच्यापासून ते बकऱ्याला चांगलं म्हणजे कुठलाही आजार होत, आरोग्यासाठी चांगलं आहे.
बर, हा, आरोग्यासाठी चांगला आहे. बरं, याचं प्रमाण किती देतो आपण दिवसातून गोला जिऱ्याचं?
सर, याचं प्रमाण आपण ना आपण एका बकरासाठी तर अर्धा किलो तर आपण एक टायमाला टाकतोयच. हो, पण मार्केटमध्ये तर मार्केटचा रेट याचा 35 ते 40 रुपये आहे, पण जेवढं भाव जसा आहे तसा तो आरोग्यासाठी चांगला आहे बकऱ्यांसाठी.
ओके, म्हणजे आणि याचं मार्केटमध्ये रेट तर लय असेल ना सर? म्हणजे गोट फार्मिंग मध्ये हा वापरणं तितकंच महत्वाचं आहे.
हो हो,
म्हणजे असं आहे की कमी भाव आहे मग जास्त भाव आहे मग वापरला नाही, तर सुक्या चाऱ्याच्या नियोजनामध्ये हा ओला जिरा हा गरजेचं.
नाही नाही सर, देणं एकदम गरजेचं आहे.
ओके, आता दुसरं काय सर, हे आहेत आपल्याकडे.
आपली ही सर हिरवी पत्ती आहे, सुकलेली पत्ती, जी आपण ही पत्ती आपण ना आपण बकरांसाठी आपण कुठलाही समजा मका असो किंवा जव असो त्याच्यात आपण जर ही मिक्स करून दिलं तर 3 प्रकारचे जे खाद्य राहत आहे ते एकदम चांगल्या प्रकारे खात आहे.
ओके, हा, बर, ओके ओके ओके, म्हणजे
म्हणजे मका जर आपण टाकला तर मका तो डायरेक्ट नाही खाऊ शकत जास्त प्रमाणात, तर मग हे जर आपण तिन्ही प्रकारचे जर आपण खाद्य टाकलं तर मग ते त्यांना पाहिजे तेवढं ते बरोबर खाऊ शकताय.
बरं बरं बरं, ओके, याचं वेस्टेज पडतात का?
नाही, याचं वेस्टेज नाही, मक्का आणि जव आणि याचं वेस्टेज जास्त निघत नाही.
मग वेस्टेज कशाचा निघतं सर जास्त?
वेस्टेज आपली गवारकुटी जी राहते, गवारकुटी आहे ही आपण कसं दिवसा आपण टाकतो, दिवसा बकरांना आपण कसं गरमी असल्यामुळं दिवसा गरमी पण असते त्याच्यामुळं आपण
ओके ओके, या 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 हरिपत्तीचा मित्रांनो, ही हरिपत्ती आहे म्हणजे सुबाबळीचा किंवा मग शेवरीचा पाला आहे. याचा रेट काय आहे सर मार्केटमध्ये?
याचा रेट 18 ते 22 पर्यंत, 22च्या आसपास याचा रेट मार्केटमध्ये.
आणि सहज उपलब्ध होतो तुमच्या एरियात?
हो, सहज होतो उपलब्ध आपल्याकडे.
हा, त्याच्यानंतर 1 2 3 4 5 चारे झाले, सहावा चारा आहे मित्रांनो गवार कुटी, म्हणजे गोरणीच्या शेंगा, गवार जी असते त्याची पूर्णपणे कुटी केलेली आहे आणि तो चारा या ठिकाणी देत आहेत. बरोबर आहे?
हो.
हे खातात का सर?
हो, ते पण आवडीने खात आहे. पण दिवसा कसं जे गरमीचं टेम्परेचर असतं त्याच्यासाठी आपण टाइमपास म्हणून, म्हणजे तो खातोय भरपूर, जेवढं पाहिजे तेवढं खातोय, पण दिवसा आपण दुपारच्या टायमाला दुसरं कुठलंही खाद्य टाकत नाही.
बर. बर.
त्याच्यासाठी आपण गवार कुटी टाकतोय. जे वर जे त्याचं जे ह्या ज्या काड्या राहत आहे त्या फक्त शिल्लक वेस्टेज म्हणून ठेवताय, बाकी सगळं संपूर्ण खाऊन घेत आहे.
ओके. बाकी संपूर्ण खाऊन. ओके, म्हणजे हे 5 प्रकारचे चारे. आणि हे गवारकुटीचा कसा रेट आहे मार्केटमध्ये?
गवारकुटीमध्ये तो 15 ते 20 रुपयाच्या आसपास.
ओके मित्रांनो, मुंबई भागात हा जो गोट फार्म ज्या ठिकाणी ना त्याच्या सराउंडिंग 10 किलोमीटर, याच्या सराउंडिंग 10 किलोमीटर खूप सारे गोट फार्म आहे. त्याच्यामुळे यांना पाहिजे तो चारा, पाहिजे त्यावेळेस पाहिजे ते खाद्य या ठिकाणी उपलब्ध होतंय. तुम्ही जर आता हा व्यवसाय करत असताना हे चाऱ्याचं नियोजन करत असतील तर तुम्ही जर नाशिकला असतील तर नाशिक इकडून 160 100 किलोमीटर आहे, तर तुम्हाला त्या भागात तसं सप्लायर किंवा त्या गोष्टी शोधाव्या लागतील. इथं कसं आहे की पडघाच्या आसपास सराउंडिंग 10 किलोमीटर पावला पावलात गोट फार्म आहे. प्रत्येक ठिकाणी हे संपूर्ण सुक्या चाऱ्यावर नियोजन चालतं, तर त्यामुळे या ठिकाणी यांना हे उपलब्ध होत असतं. आता हे संपूर्ण चारे झालेले 1 2 3 4 5, 5 चाऱ्याच्या मदतीने या ठिकाणी हा गोट फार्म यशस्वीरित्या चालू आहे. याच्यातून त्यांनी काही बकरं विकलेले आहेत आणि काही नवीन पण आणलेले. सोपं साधं सरळ गणित सांगतो, 12,500 रुपयाला साधारणतः एक बकरू त्या ठिकाणून आणायचं आहे आपल्याला आणि 5 ते 6 महिने सांभाळल्यानंतर त्याचं 70 किलो वजन होणार आहे आणि ते त्याच भावात जरी विकलं चारा टाकून तरी आपल्याला त्याच्या ठिकाणी तो बेनिफिट त्या ठिकाणी राहणार आहे. बरोबर आहे?
हो, बरोबर.
साहेबांचे खूप खूप आभार की त्यांनी आपल्या चॅनलसाठी या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली. धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
Okay.